आहे. चिमणीचं घरटं बांधणारे कारागीर आहेत कोण? या माझ्या मदतीला म्हणून नाही कोणालाच फोन. पावसाळा चालू होण्याआधी तिची किती असते घाई. आपल्या पिल्लांच्या निवाऱ्यासाठी लगबग तिची सुरू होई. म्हणतात कसे एवढासा जीव आणि कितीही चिवचिव. घरट्याचं प्लॅन एस्टिमेट नसून तिचा पिल्लांमध्ये किती असतो जीव. घर बांधणं सोपं आहे, पण घरटं बांधणं सोपं नाही बरं. मदतीला त्यांच्या अजूनपर्यंत कोणी इंजिनियर नाही. आपण माणूस असूनही घर तयार करण्यासाठी आयुष्य जातं. आपण माणूस असूनही घर तयार करण्यासाठी आयुष्य जातं. चिमणीचं काडी काडी जमून बघा इतक्यात उभं राहतं. चिमणीचं काडी काडी जमून बघा इतक्यात उभं राहतं. चिमणीचं घरटं तयार होताच तिचा जीव खाली पडतो. चिमणीचं घरटं तयार होताच तिचा जीव खाली पडतो. पाऊस आल्याची चाहूल लागताच, पाऊस आल्याची चाहूल लागताच पिल्ले घरट्यात बघताच नजरेत आनंद दिसतो, तिच्या नजरेत आनंद दिसतो.